जन्म देणारी आई तुम्हाला कधीच मिळणार नाही यावर आधारित गीत. आई सारखे दैवत नाही, सोडूनिया तू पाही. आई सारखे दैवत नाही, शोधूनिया तू पाही. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मजाती नाही मिळणार आई. आई सारखे दैवत नाही, शोधूनिया तू पाही. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मजाती नाही मिळणार आई. नऊ महिने नऊ दिवस जिने ओझे वाहिले रे, तुझ्या जन्माचे ते दुःख सुखाने साही साहिले रे. तळहाताचा करुणी पाळणा गायली रे अंगाई. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मजाती नाही मिळणार आई. पैशाने तुला दुनियेत मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मजाती नाही मिळणार आई. तुला घेण्या तुला घेण्याने नवे कपडे जुने लखरल्याली, तुझी भूक भागावाया आई फक्त प्यानी प्याली. तिची ती ममता मधाळ माया दुधावरची साई. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मजाती नाही मिळणार आई. तुला शिकविण्यास भरण्या कधी शांत ना झोपली, ती वनवन घेऊन फिरली शिरी भाजीची टोपली. तिच्या कष्टाचे उपकाराचे मोल कधी ना घेई, तिच्या कष्टाचे उपकाराचे मोल कधी ना होई. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मजाती नाही मिळणार आई.
जर देशील दुःख आईला फेडशील कुठे हे पाप. पांडुरंग तो भगवंत करणार नाही तुला माफ. माऊलीची जो सेवा करतो थोर त्याची पुण्याई. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मजाती नाही मिळणार आई. आई सारखे आई सारखे दैवत नाही शोधून या तू पाही. पैशाने दुनियेत तुला रे मिळेल सर्व काही रे वेड्या, परी जन्मजाती नाही मिळणार आई. परी जन्मजाती नाही मिळणार आई. धन्यवाद.